तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
निपाणी स्वच्छता दूत म्हणून जेसीबीचं आगमन, आमदार जोल्ले यांच्या हस्ते लोकार्पण. निपाणी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी स्वच्छ शहर सुंदर शहर हा मानस डोळ्यासमोर ठेवून 15व्या वित्त आयोगातून 21 लाख निधीतून जेसीबी खरेदी करण्यात आली असून यामुळे निपाणी शहराच्या स्वच्छतेला विशेष प्राधान्य देण्यात येणार असून यामुळे शहरातील कचरा समस्या, मोठमोठ्या गटारीतील केर कचरा निकालात काढण्यास मदत होणार असून जिथे मनुष्यबळ अपुरे असेल तिथे या जेसीबीच्या साहाय्याने स्वच्छता करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जेसीबीचं विधिवत पूजन करण्यात आलं. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे स्वप्न आहे की स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला अनुसरून निपाणी नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता दूत म्हणून लोकार्पण सोहळ्यात त्या बोलत होत्या. यावेळी या कार्यक्रमास पालिका नगराध्यक्षा सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, पालिका आयुक्त दीपक हरती, चंद्रकांत गुड्डन्नावर, माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, नगरसेवक विलास गाडीवड्डर, राजू कुंदेशा, नगरसेविका कावेरी मिरजे, सुजाता कदम, नीता बागडे, गीता पाटील, योगिता घोरपडे, संजय चव्हाण, बंडा घोरपडे, जुबेर बागवान, राजेश कोठडिया, कृष्णकुमार माने, सुनीता माने यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते.
स्कूल्सचं पण करत आहोत, ते पण अनुदान त्याचं सविस्तर आपल्याला सगळं वहिनी सांगतीलच. पण जे काही आपला दोन वाक्यात सांगायचं म्हणजे संस्कार, संस्कृती, विकास आणि त्याचं नियोजन ह्याचं मूलभूत जे आहे, जो आपला निपाणीचा विकास करायचा आहे, संस्कृती जपायचे, संस्कार करायचे आणि जे काही नियोजनबद्ध काम करायचे ते अण्णा वहिनीजीच करतात आणि त्यांचा हा असाच निपाणीवर सतत वरदहस्त असू दे, आमच्या मागं असाच आशीर्वाद असू दे, तर निपाणीचा विकास होतोय आणि होत राहणार एवढी.
नगरपालिकेच्या माध्यमातून, कारण कचऱ्याचा समस्या आहे आणि ज्या गल्लीबोळामध्ये असू देत किंवा मोठ्या मोठ्या गटरीमध्ये घाण काढायचं असू देत, ते सगळं करत असताना जे काही काय म्हणतो मनुष्यबळाकडून करायला जे होत नाही ते अशा छोट्या जेसीबीच्या माध्यमातून केलं तर लवकर होतंय आणि चांगलं क्लीन होतंय आणि करायला पण सोपं होतंय आणि निपाणीच्या 31 वार्ड किंवा निपाणी नगराचा शोभा आपण ते टिकवू शकतोय. आणि स्वच्छता हे फार प्रायोरिटीमध्ये आपण घ्यायला लागलोय, कारण आपले लाडके प्रधानमंत्री मोदीजींचं एक स्वच्छ भारत जे योजना आहे त्याच्यामध्ये आपण हे देखील प्रायोरिटीमध्ये नगरसभेमध्ये सगळ्यांनी विचार करून 15th फायनान्समध्ये मला वाटतं 21 लाखाच्या निधीतून हे आज छोटंसं जेसीबी घेतलेलं आहे. ह्याचं काम खूप सुंदररित्या आपल्या निपाणी नगरमध्ये सुरू होणार आहे. तर आज हे दोन्ही विकास कामाचं एक उद्घाटनाप्रसंगी आलेल्या सर्वांना, पत्रकार बंधूंना देखील मी धन्यवाद अर्पण करतोय आणि मी इथं थांबतोय. जय हिंद.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.